की एसीत बसून जळत्या झोपड्यांचं चित्रण करणाऱ्यांना जिवंत जळणारी माणसं कधीच दिसली नाही. गुलाबी असं आमच्या आयुष्यात स्वप्नांच्या पलीकडे काहीच नसतं. स्वप्न गुलाबी पडतात आम्हाला, कारण दिवसभर आमचा मेंदू तुमच्या सगळ्या जगण्याची हौस भागवत असतो आणि ती हौस मात्र आम्ही स्वप्नातच पुरी करतो. वास्तवात आमचं आयुष्य बोचरं आहे. हे साहित्य जर समाजाचं प्रतिबिंब असतं तर आमच्याकडे बघत असताना साहित्य विश्वाचे डोळे बंद होतात का? आम्हाला ठिपका म्हणूनही का तुम्ही मांडलं नाही की आम्हीही तुमच्यासारखीच हाडामासाची माणसं आहोत? मराठी साहित्याने तृतीय पंथीयांकडे पाहिलं का? एकतर सगळ्यात आधी मी तृतीयपंथी शब्द खोडून काढते, मेन स्ट्रीम मध्ये वापरला जातोय. आपण हुज डिसाइड पहिलं कोण आणि तिसरं कोण, आपल्याला कोणालाही अधिकार नाही. कॉन्स्टिट्युशनली आर ऑल इक्वल्स, आपण सगळे सारखे आहोत ना. सो तर पारलिंगी आपण म्हणूया, त्याचा पारिभाषिक तोच आहे. पारलिंगी समुदायाचं चित्रण कशा पद्धतीने झालं, तर मी म्हणेल की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठ्यांच्या बरबाद्या कंजारीमध्ये फक्त एक उतार्यामध्ये आपल्याला कुठेतरी गेल्या 70 वर्षापूर्वी एक उल्लेख सापडतो. त्यानंतरचा पुरा अवकाश हा रिताच होता. कारण माझा स्वतःचा आक्षेप आहे आणि साहित्य संमेलनामध्ये आहे की एसीत बसून जळत्या झोपड्यांचं चित्रण करणाऱ्यांना जिवंत जळणारी माणसं कधीच दिसली नाही. त्यामुळे माझ्या समुदायाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन जो होता पारंपरिकरित्या, अजूनही त्यात फारसा बदल झालेला आहे असं मी अतिशय स्पष्टपणे म्हणणार नाही. हा थोडाफार झालेला असेल आणि मी म्हणेल की तो जेनेक्सला झालेला आहे. मागची एक पिढी आहे ती अजूनही स्वतःचे समज आणि गैरसमज कायम ठेवून आहे. मराठी साहित्यामध्ये झाल्याचं दिसतच नाही. गेल्या काही कालखंडामध्ये मी म्हणेल की 1984ला राजन गवसांची भंडारभोग आणि त्यानंतर चौंडकं नावाची एक कादंबरी आली. त्यामध्ये आपल्याला सापडतं की आराधी जोगती हे माझ्या कल्चरचाच एक भाग आहे. त्यामध्ये केलेलं जे चित्रण होतं की मी म्हणेन की साहित्यिकांचा तो समज आहे किंवा त्यांचं नॉलेज त्याविषयीचं अपुरं असेल किंवा त्यावेळी विज्ञानाच्या कक्षा, जसं सुरुवातीलाच बिंदूंनी बोलत असताना क्लिअर केलं की त्यावेळी विज्ञानाच्या एवढ्या कक्षा विस्तृत झालेल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे गैरसमजाचं जे वलय होतं त्या वलयातून राजन सरांनी केलेली मांडणी जी होती ती नकळतपणे अशा काही पद्धतीने खतपाणी घालणारी होती की गैरसमजच वाढावेत. सेकंडरी त्यानंतर जर आपण पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये आपल्याला एक कादंबरी सापडेल हिजडे, स्वाती चांदोरकरांची, मी का नाही म्हणून पारू मदन नाईक यांची एक काल्याची आपल्याला आढळतं. अलीकडेच गेल्या 3 महिन्यापूर्वी एक नागकिन्नरी नावाची थोडीशी मायथॉलॉजिकल आणि आपण ज्याला म्हणू की काही स्वप्नरंजक पद्धतीची मांडणी करणारी एक कादंबरी आल्याचं आपल्याला दिसतं. मुक्त झाले मानवी अश्रू म्हणून राहुल शिंदे नावाच्या आमच्या एका मित्राने लिहिलेला कथासंग्रह असेल.
कुरूप नावाचा जो कविता संग्रह दिशा पिंकी शेख ज्या स्वतः पारलिंगी समुदायातून येतात आणि त्या मराठी साहित्यातल्या पहिल्या पारलिंगी कवयित्री आहेत आणि साहित्यिक आहेत, तर त्यांचा कविता संग्रह असेल, मी हिजडा मी लक्ष्मी सारखं चरित्र असेल किंवा मग होय मी स्त्री आहे सारखं अनुवादित चरित्र असेल, तर या सगळ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर जे काही तथाकथित प्रस्थापित साहित्यिकांचं वलय आहे या वलयाकडून मात्र समुदायाविषयी कुठेही कसल्याही प्रकारे लिहिल्याचं मला तरी माझ्या मराठी साहित्याच्या अभ्यासामध्ये गेल्या 15-16 वर्षामध्ये, म्हणजे अगदी सेकंड इयरला मराठी स्पेशलायझेशन केल्यापासून तर आतापर्यंत कुठेही मला आढळत नाही. याविषयी मी म्हणेन की Marathi Sahitya जे एकीकडे ज्ञानदेवी ओवी म्हणतं की विश्वची माझे घर, आर्ततेची साद घालतं, त्याच ठिकाणी या आर्ततेमध्ये आम्ही मात्र कुठेही नव्हतो, कारण त्या ठिकाणी पाहण्याचा दृष्टिकोन असेल किंवा त्याकडे बघण्याची जी समज होती ती Marathi Sahitya क्षेत्राला विकसित करता आली नाही. शेवटचा साहित्य प्रवाह आपण जर म्हटलं, भटक्या विमुक्तांचा साहित्य प्रवाह, त्यानंतर मराठी साहित्यामध्ये साहित्य प्रवाह आले का आणि गेले का, तर तसं झाल्याचं नोंदी आहेत, पण त्याला योग्य पद्धतीने हाताळलं गेलं नाही. म्हणून मी नेहमी बोलत असताना ज्यावेळी पारलिंगी आणि समलैंगिक समुदायाच्या संदर्भामध्ये साहित्य विश्वाच्या भूमिकांविषयी बोलते तर मी म्हणेल की वंचिततेच्या पलीकडे, कारण वंचितता तर आहेच, पण वंचिततेच्या पलीकडे असलेले एक अवकाश आहे आणि त्या अवकाशाकडे पाहण्याचा एक जो आपण म्हणतो की अँगल डेव्हलप झाला नाही, हे मराठी साहित्याचं दुर्दैव आहे आणि हे मी मराठी साहित्य संमेलनात म्हणते, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सेकंडरी मी म्हणेल की वास्तव किती आहे, तर वास्तवाच्या पातळीवर जर म्हणेल की स्वाती चांदोरकरांनी केलेली जी मांडणी असेल, त्यानंतर मग पारू मदन नाईक या स्वतः समुदायातून आहेत त्यांनी केलेली मांडणी असेल, किंवा नागकिन्नरी, किंवा आतापर्यंत आलेल्या 4 कादंबऱ्या, 2 आत्मचरित्र, 1 कविता संग्रह, अवघ म्हटलं तर अगदी लाखभर आणि ढिगभर पुस्तकं आहेत की त्यांची काउंटिंग करता येणार नाही. पण यामध्ये केवळ 7च पुस्तकं येतात आणि या 7 पुस्तकांपैकी 3 गैरसमज पसरवतात आणि नको त्या पद्धतीची मांडणी करतात. तर हे खरं म्हणायला गेलं तर ते वास्तवाला हात घालणारं नव्हतं. समुदायाविषयी गैरसमजाचं खूप मोठं वलय आहे. म्हणजे कालच आम्ही ज्यावेळी आजच्या परिसंवादामध्ये काय होणार, तर आजच्या परिसंवादामधले विषय काय असतील आणि आपण चर्चा कुठे करणार, तर त्यावेळी गैरसमजांचं एवढं मोठं वलय आहे की तुम्ही सगळ्यांनी जर तुमचं युट्यूब केलं आणि किन्नर, हिजडा, Transgender असं जर टाकलं, युट्यूबवर सर्च केलं, तर तुम्हाला त्यात सापडेल काय, हिजड्याने रुपया चावून दिलं तर काय होणार, हिजडा आडवा गेला तर काय होणार, किन्नर अचानक से दिख जाए तो क्या करना चाहिए, किन्नर तुमच्या दाराशी आलं तर काय करावं. हे जे आहे म्हणजे एकीकडे साहित्य 2 पातळ्यांवर आहे, एक छापील साहित्य आणि एक मीडियाच्या माध्यमातून Facebook सारखा किंवा मग गुगल वगैरे यासारख्या मीडियाच्या माध्यमातून आलेलं अलीकडचं ब्लॉगरिझमचं जे साहित्य आहे त्याच्या पातळीवरचा विचार केला तर त्याच्यामध्ये वास्तविकता मात्र कुठेच नाहीये.
कपोलकल्पित अशा पद्धतीने स्वप्नरंजन आणि कुठेतरी फक्त गुलाबी मांडणी सापडते. गुलाबी असं आमच्या आयुष्यात स्वप्नांच्या पलीकडे काहीच नसतं. स्वप्न गुलाबी पडतात आम्हाला, कारण दिवसभर आमचा मेंदू तुमच्या सगळ्या जगण्याची हौस भागवत असतो आणि ती हौस मात्र आम्ही स्वप्नातच पुरी करतो. वास्तवात आमचं आयुष्य बोचरं आहे. त्या बोचरेपणाला संवेदनशीलता आणि मानवी पद्धतीने मांडणी करण्याच्या अपेक्षा या साहित्य विश्वाकडून आहेत, कारण साहित्य हे समाजाचं प्रतिबिंब असतं. मला एक प्रश्न आहे या साहित्य दालनाला की साहित्य जर समाजाचं प्रतिबिंब असतं तर आमच्याकडे बघत असताना साहित्य विश्वाचे डोळे बंद होतात का? आम्हाला ठिपका म्हणूनही का तुम्ही मांडलं नाही? याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. सेकंडरी की तृतीयपंथी किंवा पारलिंगी समुदायातील लेखिकांचे वैशिष्ट्य काय दिसतात? एकतर समुदायातील लिहिणाऱ्या माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत, म्हणजे मी ज्यांचा नुकताच उल्लेख केला, दिशा पिंकी शेख यांच्या कुरूप या काव्यसंग्रहाला शब्द पब्लिकेशनने पब्लिश केला आहे. स्टॉलवर मी मगाशी जाऊन तपास करून आले आहे का अवेलेबल, तर तुम्ही नक्की तो साहित्य म्हणून वाचायला घेऊ शकता. तुम्हाला दिसेल की आमची स्वतःची एक भाषा आहे, आमच्या स्वतःचं एक भावविश्व आहे. जसं रडत्या बाळाचं भावविश्व त्याच्या आईला उलगडतं की त्याला भूक लागलीये का नेमकं दुसरं काही आहे, त्या पद्धतीचं आमचं भावविश्व आहे. त्याची मांडणी, त्याची शैली तुम्हाला त्या कविता संग्रहामध्ये सापडेल. किंवा माझी लिहिणारी एक मैत्रीण सारंग पुणेकर Facebookवर लिहिते, विजयासारखी माझी मैत्रीण असेल, ऋषाली दिशा म्हणून माझी एक मैत्रीण असेल, डॅनियल स्वतः लिहिते. माझ्या या मैत्रिणी ज्यावेळी लिहितात ना, तर त्या लिहित असताना त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडतंय ते घडणं ते त्यांच्याच पद्धतीने अधोरेखित करतात. हे वेगळं आहे, कारण तुमच्याकडे दिव्या दिव्या दीपत्कार आहे, आमच्याकडे दिवा म्हणजे काय तर दिवाळीचा महिनाभर आमच्याकडे भिक्षुकीची झोळी आहे आणि वर्षभराची पोळी आहे. तर ही मांडणी तुम्हाला करताना सापडू आम्ही, कारण त्या ठिकाणी आमच्याकडे आलेले समाजव्यवस्थेचे आणि जगण्याचे चटके जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने आहे. कारण पितृसत्तेने घातलेला वेढा हा सगळ्याच गोष्टींना आहे, तो साहित्य विश्वाला पण आहे. कारण स्त्रीवादी साहित्याकडे आपण जर पाहिलं तर स्त्रीवादी साहित्याला स्वतःचं वेगळं दुकान का थाटावं लागलं? कारण पुरुषसत्ताक असलेल्या साहित्याने स्त्रियांच्या खऱ्या मर्माला हात घातला नाही किंवा त्यांच्या जगण्याच्या खऱ्या भूमिका मांडल्या नाही. आणि हेच मग आमच्या बाबतीतही व्हायला लागलं आहे. म्हणून आम्ही लिहायला लागलोय, आम्ही बोलायला लागलोय, आम्ही मांडायला लागलोय. आणि आमची मांडणी, आमचं लिखाण, आमचं बोलणं हे आमच्या जगण्याशी, आमच्या जगण्याच्या अनुभवाशी जोडलेलं आहे. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी हे करताना दिसतात. अपेक्षा काय आहे या प्रश्नाकडे येते आणि थांबते. अपेक्षा फक्त एवढ्याच आहेत की आम्हीही तुमच्यासारखीच हाडामासाची माणसं आहोत. क्रांतीवीर मधला नाना पाटेकरचा डायलॉग सगळ्यांना माहिती आहे. दंगे झाल्यानंतरचा सीन आला ना डोळ्यासमोर, ये देख हिंदू का खून, ये देख मुसलमान का खून. सेम ॲज आमच्यापैकी बसलेल्या, मग बिंदू असेल, विजया असेल, डॅनी असेल, प्रतीन असेल, आमच्यापैकी पाचांचंही आणि सभागृहात असलेल्या आणि प्रेमायसिस मध्ये असलेल्या सगळ्यांचं कुणाचंही रक्त घेतलं आणि कालवलं तर कुणाचं कुठलं हे ओळखता येणार नाही. रक्तगट ही वैज्ञानिक बाब आहे.
पण मग त्या पातळीवर समजून घेणं की साहित्य विश्वाने आमच्या जगण्याचे प्रश्न मांडावे. कपोल कल्पित पद्धतीने केवळ मिथ्या अवकाश म्हणून जे काही मांडलं जातं तर ते मांडू नये. कारण मायथॉलॉजिकल रेफरन्स जरी घेतलेत किंवा मग वास्तवाचे संदर्भ जरी घेतलेत तर त्यामध्ये आमचं जगणं काय आहे हे मांडण्यासाठी साहित्य विश्वाने आता प्रयत्न करावेत आणि तो गरजेचा भाग आहे. त्यामध्ये बिंदूने सांगितलं ती वैज्ञानिक मांडणीही व्हावी, कारण आपण आता अलीकडेच क्रिप्टो करन्सी पर्यंत यायला लागलोय. आमचा मित्र गौरव सोमवंशीने लिहिलेलं एक पुस्तक अलीकडे, मी त्याचं नाव विसरते, हा ब्लॉक चेन्स नावाचं एक पुस्तक. आम्ही वैज्ञानिक पद्धतीने मांडणी करणाऱ्या कादंबऱ्यांकडे यायला लागलोय, अंतराळ अवकाशापर्यंत यायला लागलोय. आम्हाला एलियन आमच्या कादंबऱ्यांमध्ये उतरवता येत आहेत, पण जिवंत माणसाचं जगणं, जे माझ्या समुदायाचं जगणं आहे, त्याच्या दुःख वेदना आहेत, त्या आम्हाला मांडता येत नाही. तर ते मांडण्याचा प्रयत्न करा बाबांनो, तुमच्याकडून अपेक्षा आहेत, कारण तुम्ही विद्वज्जन आहात, तुम्ही बुद्धिजीवी आहात, तुम्ही बुद्धिनिष्ठ आहात. तर त्यामुळे ह्याच अपेक्षा आहेत की साहित्य विश्वाने आमच्याशी संवाद साधावा, आमचं जगणं, आमचे प्रश्न, आमच्या काय म्हणून आमचं म्हणणं आहे, आमच्या परंपरा काय आहे, आमची सांस्कृतिकता काय आहे, आमचं सामाजिक जीवन काय आहे, आमच्या जगण्याचे संघर्ष काय आहेत, आमचा मानसिक, भावनिक, शारीरिक आवेग काय आहे, या पातळ्यांवर आम्हाला समजून घेत त्याचं यथार्थ चित्रण करावं. कारण यथार्थ चित्रणातूनच समाज घडत असतो आणि साहित्य समाजाचा आरसा असतो. तर आरसा खरा दाखवावा, खोटा दाखवू नका, नाहीतर मग केवळ अपसमज आणि गैरसमज याचं वलय दिवसेंदिवस मोठं होत जाईल. Thank you.